नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी आहे जतमधून. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी खोजनवाडी, तालुका जत येथील कार्यकर्त्यांच्या वतीने श्री नंदी बसवेश्वर मंदिर खोजनवाडी येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमात भाजपचे पूर्व मध्य मंडळाचे उपाध्यक्ष श्री गुरुपुत्रप्पा बसरगी, खोजनवाडीचे सरपंच श्रीमती यशोदा कारजनगी, उपसरपंच श्री ज्ञानेश्वर करोली, ग्रामपंचायतचे सदस्य श्री हनुमंत माने, श्री गिरीश मिरजी, माजी सरपंच श्री बसवराज चेंडी, ग्रामपंचायत माजी सदस्य इराप्पा बसरगी, श्री हनुमंत बसरगी, श्री गुरुपाद बसरगी, श्री बसवराज तेरदाळ, श्री संगाप्पा कनमडे, श्री विठ्ठल करोली, माजी सैनिक श्री सैनाप्पा खोत, श्री महादेव संती, श्री किमू हालोळी, श्री मुत्ताप्पा कारजनगी, श्री मुत्ताप्पा बंडगर, श्री संगाप्पा तेरदाळ, श्री लक्ष्मण मेत्री, श्री गजानन सुतार, श्री अभिजित पाटील, हनुमंत कलेगुदी, तुकेश तेली, शिवराज तेली यासह भाजपचे नेते श्री चनगोंडा कारजनगी, श्री दत्ता बसरगी, श्री रवींद्र बसरगी, अशोक बंडगर यासह शिबिरामध्ये पंच्याहत्तर लोकांनी उत्साहाने रक्तदान केले, अशी माहिती श्री गुरुपुत्रप्पा बसरगी यांनी दिली आहे.